तर रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा सगळ्यांच्याच घरी प्रश्न असतो, त्यामुळे आत्ता माझी ही तिसरी रेसिपी आहे. रात्रीच्या जेवणात आपण कुठल्या भाज्या बनवू शकतो यासाठी सजेस्ट करण्याची तुम्हाला तिसरी रेसिपी आहे. याआधीसुद्धा 2 बनवलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की चेक करा, कशा वाटल्या तेही कमेंटद्वारे नक्की सांगा. तर आज बनवलेलं आहे आपण pithal आणि दह्याचं pithal आहे, त्यामुळे आपण दही वापरणार आहे. तर हे pithal बनवण्यासाठी मी साधारण 1 ते 1.5 वाटी दही घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं सुरुवातीला आणि नंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे साधारण बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे यामध्ये छान रवीने मिक्स करून घ्यायचं आहे, रवीने फिरवून घ्यायचं याला आणि लागते तसं तसं आवश्यकतेनुसार पाणी घालायचं यामध्ये. आपण दही घेतलेलं किती आंबट आहे हे आधी चेक करायचं आणि नंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर मी जे दही घेतलं ते बरंच आंबट होतं, त्यामुळे त्यामध्ये 2.5 ग्लास पाणी यामध्ये मला टाकावं लागलं. तुम्ही पण मधून तुम्ही एक दोनदा तुम्ही चेक करा, त्याची टेस्ट घ्या किती आंबट आहे, तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्टमेंट करू शकता. तर इथे एक कढई घेतली आणि बाकी साहित्य पण आपलं तयार आहे. लसूण कापून तयार आहे, मिरची कापून घेतली आहे मी, त्यानंतर कढीपत्ता आणि मेथी दाणा घेतला आहे. मेथी दाण्याचा या पिठल्यामध्ये खूप छान फ्लेवर येतो. कांदा पण तुम्ही टाकू शकता, कांदा जर आवडत असेल तर. मी इथे कांदा वापरलेला नाही आहे. आता मी या कढईमध्ये तेल टाकून घेतलं, साधारण 1.5 चमचा, खूप जास्त तेल याला लागत नाही. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुलली की नंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि जे मेथीदाणा घेतला आहे आपण ते सुद्धा टाकून घ्यायचं. लगेचच लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या मी, ज्या कापून घेतल्या होत्या आपण, आणि त्यासोबतच मिरचीसुद्धा टाकून घेतली. मिरची मी अर्धीच टाकली, कारण मला त्यामध्ये मिरची पावडरसुद्धा टाकायचं आहे, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर टाकल्याने छान फ्लेवर येतो, त्यामुळे ते नक्कीच तसं नक्कीच करायचं. अर्धी मिरची आणि थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला आणि यावेळीस तुम्ही कांदासुद्धा कापून टाकायचा असेल तर कांदा टाकू शकता. मी इथे वापरलेला नाही आहे कांदा. आता सुके मसाले टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकून घेतली यामध्ये, त्यानंतर पाव ते अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं तेलामध्ये किंवा फ्राय करून घेतलं आणि जे आपण हे मिक्स केलेलं मिश्रण होतं जे दही आणि बेसनाचं, ते यामध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला. याला छान उकळून घ्यायचं आहे. पहिली उकळी येईपर्यंत गॅसची हाय फ्लेम ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवर हे बेसन किंवा pithal आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे आपण, त्यामुळे व्यवस्थित याला शिजवणं गरजेचं असते.
कारण बेसन पीठ जर कच्चं राहिलं तर आपल्या पोटाला जाणवू शकते ती भाजी. बेसन पीठ कच्चं नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला हे बराच वेळ उकळून घ्यायचं आहे हे बेसन. तर तुम्हाला दिसत असेल जे आपण हे पिठलं बनवत आहे यामध्ये सतत आपल्याला चमचा ढवळत राहायचा आहे. चमचा जर नाही ढवळला आपण तर त्यामध्ये गोळे पकडू शकते बेसनाचे, त्यामुळे चमचा सतत त्यामध्ये फिरवत राहायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली फ्रेशवाली. कोथिंबीरचा सुद्धा फ्लेवर यामध्ये छान येतो, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर आता टाकली आणि नंतर pithal शिजल्यानंतर त्यावर कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे pithal आहे त्यावर खूप फेस आलेला आहे आणि हा फेस पूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला हे pithal शिजवून घ्यायचं आहे आणि हे मीडियम फ्लेमवरच शिजवायचं. आता इकडे तुम्ही बघू शकता हे pithal शिजलेलं आहे आणि व्यवस्थित असं त्याचा फेस पूर्ण गेलेला दिसत आहे आपल्याला आणि घट्टपणा पण व्यवस्थित आलेला आहे त्याला. जर पातळ असं pithal पाहिजे असेल तर तुम्ही घट्टपणा इतका ठेवू शकता आणि जर तुम्हाला खूपच जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही बेसन पीठ थोडं जास्त टाका, म्हणजे घट्ट येईल ते. तर मी इथे बेसन पीठ 4 चमचे वापरलं होतं, तर तुम्ही त्यापेक्षा आणखी एकाच चमचा वाढवू शकता जर तुम्हाला अगदी घट्ट पाहिजे असेल तर. पण पातळ जर बेसन किंवा pithal पाहिजे असेल तर अशा पद्धतीने करायचं. आता pithal हे झालेलं आहे, त्यामध्ये छान फ्रेश कोथिंबीर टाकून घेतली मी आणि एका प्लेटमध्ये सर्व केलं. हे pithal छान लागते भाकरीबरोबर किंवा गरमागरम चपातीबरोबर. व्यवस्थित 1 ते 2 दिवस टिकते सुद्धा, आंबट असल्यामुळे, दह्याचं असल्यामुळं आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो बाहेर कुठे. तर कशी वाटली ही रेसिपी आणि तुम्हाला पण आवडेल का अशी रेसिपी बनवायला, तर तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि कशी टेस्ट झाली तेही नक्कीच सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.